राजमाता जिजाऊ जयंतीच्या पावन दिवशी कोल्हापुरात एक ऐतिहासिक आणि प्रेरणादायी उपक्रम सुरू करण्यात आला आहे. सोमवारी धावपटू आसमा कुरणे हिनं छत्रपती शिवाजी चौक, कोल्हापूर इथं बारा युनेस्को जागतिक वारसा लाभलेल्या किल्ल्यांची धाव मोहीम अधिकृतपणे सुरू केली आहे. या उपक्रमाच्या निमित्तानं स्वराज्याचा इतिहास जिवंत ठेवण्याचा आणि तरुण पिढीपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार पोहोचवण्याचा संकल्प करण्यात आला. राजमाता जिजाऊ जयंतीचं औचित्य साधत कोल्हापुरातून एका आगळ्या वेगळ्या मोहिमेचा प्रारंभ करण्यात आला. बारा युनेस्को जागतिक वारसा लाभलेल्या किल्ल्यांची धाव मोहीम या पवित्र दिवशी सुरू करण्यात आली असून धावपटू आसमा कुरणे हिने या उपक्रमामागे स्वराज्याचा इतिहास जिवंत ठेवण्याचा उद्देश स्पष्ट केला. या मोहिमेसाठी यश राजे छत्रपती यांनी विशेष प्रेरणा, मार्गदर्शन आणि बळ दिलं. इतिहास केवळ पुस्तकी न राहता तो तरुण पिढीपर्यंत पोहोचावा, स्वराज्याचा विचार अधिक व्यापक व्हावा यासाठी असे उपक्रम सातत्याने सुरू राहावेत असा संदेश यावेळी देण्यात आला. यश राजे छत्रपती यांच्या उपस्थितीमुळं छत्रपती घराण्याची साथ, आशीर्वाद आणि पाठिंबा सदैव आपल्या पाठीशी राहील असा विश्वास आयोजकांनी व्यक्त केला. या धाव मोहिमेला शिवभक्तांचा मोठा प्रतिसाद लाभत असून ही मोहीम स्वराज्याच्या किल्ल्यांशी नातं अधिक दृढ करणारी ठरणार आहे. याप्रसंगी अनेक शिवभक्तांनी उपस्थिती लावली.